आपणही कृपया सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2024-25 च्या मातीपूजन सोहळ्यात सन्मानाचा स्वीकार करावा. पैलवान सुभाषजी भागानगरे साहेब, राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा सदस्य, अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब हे या मातीपूजन सोहळ्यानिमित्त यानंतर आपलं मनोगत व्यक्त करतील. खरं तर संग्राम भैयांनी मंत्री महोदयांचे आभार मानत असताना मातीतला माणूस मातीतल्या माणसांसाठी मातीमध्ये संस्कारित झालेले उपस्थित झालेल्या या सगळ्या मान्यवरांचं स्वागत करतो. एक मिनिट, हॅलो
हॅलो, अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरीच्या ज्या कुस्तीच्या स्पर्धा आयोजित केल्यात आणि ज्यांच्या हस्ते आज आपण ह्या मातीचं पूजन ठेवलंय, असे केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ आणि ज्यांच्या माध्यमातून अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित होतात, असे पैलवान माजी खासदार रामदासजी तडस साहेब, ज्यांच्या पुढाकाराने ही स्पर्धाचे आयोजन करण्याचं काम केलंय, अशा नगर शहराचे नगर जिल्ह्याचे माजी आमदार अरुण काका जगताप आणि ज्यांच्या पुढाकाराने, ज्यांच्या सहकार्याने, ज्यांच्या माध्यमातून आणि ज्यांना आपण सर्वांनीच स्वागत अध्यक्षपद देण्याचं काम केलंय, असे आपल्या शहराचे आमदार संग्राम भैयाजी जगताप, देशाच्या हिंद केसरी आणि ज्यांच्या हिंद केसरीचा निकालच माझ्या हस्ते देण्याचं काम झालंय, असे योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष पैलवान संदीपजी भोंडवे, जिल्हा परिषदचे माजी सदस्य सचिनजी जगताप, आपल्या ह्या शहराचे आयुक्त यशवंतरावजी डांगे साहेब. आता नाव जर कदाचित घेत बसलो तर सगळ्यांचेच नाव घ्यावं लागतं आणि चुकून हुकून जर काही एखाद्याचं नाव राहिलं तर ते म्हणतील कर्डिले साहेब माझ्यावर काय नाराज येतं, अशी शक्यता व्यक्त करण्याची शक्यता सांगता येत नाही. म्हणून स्टेजवर उपस्थित असणारे सर्व महाराष्ट्रामधून आलेले सर्व महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी आणि ज्यांनी ज्यांनी आपण पाहतो का महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं का आपण आखाडे गाजवण्याचं काम केलंय असे सर्व पैलवान आणि कुस्ती क्षेत्रामध्ये ज्यांना खरं वास्तविक पाहता आवड येत होती असे समोर उपस्थित असणारे सर्व कुस्तीप्रेमी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या आमच्या महिला लाडक्या बहिणी, आता त्यांचं नाव लाडक्या बहिणी म्हणूनच घ्यावं लागतं आम्हाला दरवेळेला, कारण त्यांच्यामुळेच राज्यामध्ये सरकार आलं आणि सत्ता आली. आणि विशेष करून मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्वच महायुतीचे कार्यकर्ते, महानगरपालिकेचे सर्व आजी माजी सर्व नगरसेवक, सर्व पक्षाचे सर्व नेते मंडळी, बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, कार्यक्रम 11 होता, कार्यक्रम आपण पाहतो का 1 वाजता सुरू झालाय, म्हणून आता मी काय जास्त बोलणार नाही, जास्त काय मार्गदर्शन करणार नाही. आपल्याला सर्वांनाच अन्नाचं आपल्याला मार्गदर्शन खरं वास्तविक पाहता आपल्याला ऐकण्याचं काम करायचं आहे. कारण आज आपण पाहतो का ही मातीपूजन ज्यांच्या हस्ते होत आहे ते जर पाहिलं तर त्यांनी सुद्धा कुस्ती क्षेत्रामध्ये वेगवेगळा नावलौकिक करण्याचा प्रयत्न करण्याचं काम केलंय. आणि विशेष करून सांगायचं म्हणलं तर पूर्वीच्या काळी प्रत्येकजण बोलत म्हणत होता का पैलवानाचा हा भेजा गुडघ्यामध्ये होतोय असा प्रत्येकजण चर्चा करण्याचं काम करत असतो. आता पैलवानाचा गुडघ्यामध्ये भेजा आहे का आपण पाहिलं का डोक्यामध्ये भेजा आहे का मेंदू आहे, हे प्रत्यक्ष अन्नाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम झालंय. कारण आज आपण पाहतो का एवढ्या मोठ्या संख्येने जे काही पैलवान झालेत आणि पैलवानीनेच आपण पाहतो का आपल्या नगराचा विशेष करून आणि अहिल्यानगरचं नावलौकिक तालुक्यामध्ये, जिल्ह्या मला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नेण्याचं काम करण्याचं काम केलंय. त्यांनाही सुद्धा मनापासून आपल्या सगळ्याच्या वतीने धन्यवाद देतो, मनापासून आभार मानण्याचं काम करतोय. परंतु आज पाहतो का आता कुस्ती क्षेत्राचं पाहतो का आता मागं पडत चाललंय.
त्याचं कारण असं आहे प्रकार राज्य पातळीवर, देश पातळीवर आणि जगामध्ये सांगायचं जर म्हणलं तर कुस्ती क्षेत्रापेक्षा सुद्धा आपण पाहतो का क्रिकेटला मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्व देण्याचं काम होत असतं. म्हणून अण्णांनाही सांगतो आणि तडस साहेबाला सांगू इच्छितो का आपण आता ज्याप्रमाणे पूर्वीच्या काळामध्ये कुस्तीला जेवढं महत्त्व होतं, जेवढा सन्मान होता, जेवढा मान होता, तो मान आपल्याला माहिती आहे का पुढच्या काळामध्ये सुद्धा राज्यामध्ये आणि देशामध्ये झाला पाहिजे ही अपेक्षा या निमित्ताने आपल्याला करण्याचं काम करतोय. कारण आज आपण पाहतो का जे जे पैलवान क्षेत्रामध्ये पैलवानकी आपण करून गेले, ज्यांनी व्यायाम केला आणि व्यायाम केल्यानंतर आपण पाहतो का त्यांचं मन सुद्धा आपल्याला माहिती आहे का शुद्ध राहण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम होत असतं. त्याचं कारण असं आहे का तर आपण पाहिलं व्यायाम केल्यानंतर त्यांचं शरीर आपण पाहतो का वेगळं पाहायला मिळण्याचं काम होतंय. आज जरी कदाचित आमच्यासारख्याचं वय काका असन मी असन 68 जरी झालं, 70 जरी झालं असलं तरी केवळ आपण व्यायाम केल्यानंतर आम्हाला वय काय कुठल्याच प्रकारचं जाणीव होण्याचं काम होत नाही. आम्ही जर ठरवलं राजकारणामध्ये, सामाजिक कामामध्ये सांगायचं म्हणलं, लोकांपर्यंत जाण्याचं म्हणलं तरी तरुणाला लाजून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आजही आपण जनतेचा आपण काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि ते होण्याचं काम एवढंच होतं का ह्या क्षेत्रामध्ये आपण व्यायाम केलेला असल्यामुळं आपल्याला त्याची ऊर्जा कायमस्वरूपी राहण्याचं काम होतंय. परंतु अलीकडच्या काळामध्ये पाहिलं तर लाल मातीचा व्यायाम करणारे आणि लाल मातीच्या कुस्ती क्षेत्रामध्ये आपण शिक्षण घेणारे जे काही मुलं येतं त्यांची संख्या आपण पाहिली का कमी पडलेला पाहायला मिळण्याचं काम होतंय. परंतु आज आपण पाहतो का जिमच्या माध्यमातून अनेक मुलं व्यायाम करण्याचं काम करतात आणि व्यायाम करीत असताना पहिले वेगवेगळ्या प्रकारचे मला असं वाटतं का इंजेक्शन घेतात, कुठंतरी वेगवेगळ्या प्रकारचे औषध घेतात आणि त्या व्यायामाच्या माध्यमातून आज आपण इंजेक्शन औषध घेतल्यानंतर त्याची तब्येत पाहिली चांगली पाहायला मिळण्याचं काम होतंय. परंतु इथं काय आमच्या शिवाजीराव कर्डिलेच्या बाबतीत हे उदाहरण काय लागू होत नाही, कारण शिवाजीराव हे ओरिजिनल आपण पाहतो का पाहिल्यानंतर ते ओरिजिनल आपण पाहतो अनेक वर्षापासून जिमचा व्यायाम करण्याचं काम करतात आणि आल्यानंतर भेटल्यानंतर मी अण्णा त्यांच्याकडे कुठलं पाहत नाही. पहिला दंडाला हात लावून पाहतो का दंड बरोबर आहे का पक्के आहे का काय पाहतो. दंडाला हात लावल्यानंतर मला असं वाटतं शिवराजावरची परत छाती फुगून येण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम होतं. आणि कुठे जरी कुस्त्या असल्या, कुठे जरी कदाचित आपण पाहतो आखाडे जर असले आणि हे स्टेजवर बसलेले जे काय आपण पाहतो मंडळी त्या आखाड्याला जर कदाचित भेट द्यायला गेले काय आपण आखाड्याच्या निमित्तानं निमंत्रण जर केलं तर लगेचच त्यांची छाती फुगून जाते आणि लगेचच त्यांचा चलनही बदलून जातं, कारण त्यांना तेवढी ऊर्जा मिळते आणि आपल्याला डफडं वाजल्यानंतर त्यांच्या तेवढंच आपल्याला त्या ऊर्जा पाहायला मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे होत आहे. परंतु जे जिमचा व्यायाम करतात त्या जिमचा जोपर्यंत आपण व्यायाम केला जातो तोपर्यंत त्याचं शरीर आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होतं. परंतु जे लाल मातीतून जे काही तरुण पैलवान जे काही तयार झालेत त्यांच्याकडे जरी कदाचित वयाचं 70 वर्ष होऊ द्या किंवा 100 वर्ष जरी कदाचित त्यांचं वय जरी झालं तर कुठूनही झालं चालला तर हा पैलवान होता म्हणून आपल्याला माहिती सिद्ध होण्याचं काम नक्की होण्याचं काम होतंय. आता हे काय जास्त वेळ कोणी करत नाही, प्रत्येकजण पाहतो जिमकडे पाहण्याचं काम प्रत्येकजण पाहतो, परंतु जिमचा व्यायाम करण्यापेक्षा वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन घेण्यापेक्षा त्याचे परिणाम सुद्धा वेगळे पाहायला मिळण्याचं काम होतंय. अनेक मुलं आपण पाहतो का वेगवेगळ्या प्रकारचं आपण औषध घेतात, वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन घेतात आणि मग त्याचे परिणाम जर पाहिलं तर त्यांच्या शारीरिक शरीरावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घडण्याचं काम होतंय. म्हणून याची दक्षता आणि याची काळजी घेण्याचं काम प्रत्येक जणांनी काय आपण पैलवानांनी करण्याचं काम केलं पाहिजे. पूर्वीचे पैलवान जर पाहिले ज्या वेळेला कुस्ती क्षेत्रामध्ये काम करतात तर ज्या ज्या वेळेच्या नेत्यावर कोणावर अन्याय जर कदाचित होत असेल तर न्याय देण्याची भूमिका त्या काळामध्ये करण्याचं काम करत होते. परंतु आत्ताचे पैलवान जर पाहिले तर थोडी जरी कदाचित व्यायाम केला, ताकद झाली, छाती फुगली तर त्याचा दुरुपयोग मात्र बऱ्याच ठिकाणी करण्याचं काम होण्याचं काम होतंय. तर आपण तिथे ती गोष्टीचा आपल्याला विचार करण्याची गरज आहे. आणि तुम्हाला जर राजकारणामध्ये, सामाजिक कामामध्ये, उद्योग व्यवसायामध्ये जर कदाचित काम करायचं असेल तर आपली नीतिमत्ता मात्र प्रत्येकाने जागेवर ठेवण्याचं काम नक्की निश्चितपणे ठेवण्याचं काम केलं पाहिजे. कारण आता कधी अण्णाला कधी स्वप्नामध्ये वाटलं नाही का मी आता राज्यामध्येच नाही पण केंद्रामध्ये मंत्री होईन कधी असा विश्वास वाटत नव्हता. परंतु केवळ त्यांच्या कामाने, त्यांच्या कष्टाने लोकांमध्ये जाणं, लोकांमध्ये संपर्क संबंध ठेवणं हे पाहायला मिळण्याचं काम होतंय. आत्ता ते जर पाहिलं तर 11ची वेळ आपल्याला दिली होती. मी सहज विचारलं का तर तुम्ही 11च्या 1 वाजता का आले? ते म्हणले कर्डिले साहेब शिर्डीपासून निघालोय. प्रत्येक जणाने हात केला का मला थांबायची सवय, हे कोण थांबवू शकतात? ज्यांनी पहिलवानकी केली तेच थांबण्याचं काम 100% करण्याचं काम करतात. कारण आता आम्हाला ही आपण जनतेमध्ये राहण्याची सवय, जनतेमध्ये जर नसलो तर आपल्याला टिकू शकत नाही. इथून पुढं आपण पाहतो राजकारणामध्ये बऱ्याच गोष्टी जरी लागत असतील परंतु फोन घेणे, त्यांच्याशी संपर्क लोकांशी ठेवणे, लोकांच्या सुखादुखामध्ये सहभागी होणे, ते काम करण्याचं काम केलंय. काल आमची तुम्हाला सांगतो का सहकार परिषदेची मीटिंग पुण्याला लावली होती, त्यावेळेला तुमचा सांगतो का तुमच्या MSC बँकेचा जे अध्यक्ष सचिव होते किंवा आपल्या MSC बँकेचे जे काही प्रशासक होते त्यांनी अण्णाचं उदाहरण दिल्यानंतर मला सुद्धा एक वेगळा आनंद पाहायला मिळाला. ज्या करोनाच्या काळामध्ये आज आपण पाहिलं, कोणी जर कदाचित एखाद्या आईला करोना झाला, वडिलाला करोना झाला, कधी एखाद्या कुटुंबातला कोणाला जरी करोना जरी झाला तर तिथं जाण्याची हिंमत सुद्धा कोणी सहजरित्या करण्याचं काम करत नव्हतं. परंतु त्यांनी स्वतःचा जीव धोक्यामधून घालून घातला, त्यांनी कधी विचार केला नाही कुठं आपल्याला रेमडेसिवीरची गरज आहे, कुठं त्याला आपल्याला बेडची गरज आहे, कुठं आपल्याला माहिती का औषध उपचाराची आवश्यकता आहे, तिथं रात्री बेरात्री जाणं आणि अनेक लोकांच्या करोनाच्या काळामध्ये जीव वाचवण्याचं काम केलं आणि तेच फळ आज आपण पाहतो का केंद्राच्या मंत्रिपदाची संधी मला असं वाटतं त्यांच्याच कृपेने आणि त्यांच्याच आशीर्वादाने मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम झालंय. म्हणून आज त्यांचं मोठं काम आहे. आज केंद्रीय मंत्री भूमी जरी कदाचित मातीपूजन जरी असलं ते येतात, आपल्या जिल्ह्याचं आणि विशेष करून सगळ्या पैलवान क्षेत्रातल्या पैलवानाचं एक वेगळं आगळं आपल्याला माहिती आहे का ऊर्जा तयार होण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम होत आहे. आपण आता इथं ज्या स्पर्धा आयोजित केल्या ते आनंद झाला. आमदार साहेबाला सुद्धा संग्रामजी जगताप साहेबाला मनापासून आभार मानतो, कारण आता हे क्षेत्राला कोणी फार प्राधान्य देत नाही, परंतु तुम्ही महाराष्ट्राच्या ज्या काय आता कुस्त्याच्या स्पर्धा आयोजित केल्या आणि राज्याच्या आणि देशाच्या नेते निमंत्रित करण्याचं काम तुम्ही केलं आणि चांगली व्यवस्था ठेवण्याचं काम सुद्धा आता तुमच्या माध्यमातून होणार आहे, ही मला खात्रीने हा मला विश्वास आहे. आणि तुम्ही चांगला न्याय देण्याची भूमिका कुस्ती क्षेत्रामध्ये पैलवामध्ये आपण करण्याचं काम होतं. बऱ्याच वेळाला आपण पाहतो इथं अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या कुस्त्या ह्याच ग्राउंडवर झाल्या, पण कधी कधी काय होतं का निकाल देण्याला सुद्धा अडचण निर्माण होण्याचं काम होतं. जो पंच असतो तो पंच निर्णय देताना त्याच्यावर फार मोठी जबाबदारी असते आणि चुकून उकून एखादा निर्णय जर कदाचित जर चुकला तर परत तो प्रॉब्लेम सुद्धा निर्माण होण्याचं काम होतंय. पण मला असं वाटतं इथं काय कुठल्या प्रकारची काय गोष्ट घडण्याचं काम होत नाही. आपण आता ह्या ज्या काय स्पर्धा आयोजित केल्या त्या स्पर्धेला आपण जे जे आपण पुढारी जे काय नेते मंडळीला निमंत्रित केलं त्या नेते मंडळीला आपण आणण्याचा प्रयत्न 100% करण्याचं आपण काम करू, एवढीच खात्री देतो. आणि मी शिर्डी साईबाबाचं उदाहरण का दिलंय तर दरवेळेला आपण पाहतो का आपल्या दक्षिणेवर नेहमीच अन्याय होण्याचं काम होत असतं. कारण काही जरी कदाचित मला असं वाटतं राजकीय कार्यक्रम जर असला, केंद्राचा असू द्या राज्याचा असू द्या, सगळे कार्यक्रम आपण पाहतो का शिर्डीमध्येच होतात, दक्षिणेमध्ये मात्र ते कार्यक्रम होत नाही. म्हणून काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी सहज बोललो, म्हणलं साहेब आम्हाला दक्षिणेला यासाठी काय करावं लागेल? त्यांना सांगितलं का आम्ही आता प्रति इथं आम्ही शिर्डीचं साईबाबाचं मंदिर उभा करतो, म्हणजे निदान कमीत कमी सगळ्या राज्यातले नेते मंडळी तरी या दर्शनाच्या निमित्ताने का होईना आमच्या उत्तरेला दक्षिणेला येण्याचं काम होईल, ही अपेक्षा तुमच्याकडून करण्याचं काम करतोय. एवढंच ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सांगतो. आम्हाला बोलवलं, निमंत्रण केलं त्याबद्दलही आपल्याला सगळ्याला धन्यवाद देण्याचं काम करतो. आणि मोठ्या संख्येने महाराष्ट्र केसरी असतील, उपकेसरी असतील, केंद्रीय हिंद केसरी असतील, या मातीपूजनासाठी केवळ आणि केवळ अण्णा तुमचं नाव माहीत झाल्यामुळं हे सगळे नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि आपल्यातलाच एक माणूस देशाच्या आपण पाहतो राजकारणामध्ये पोहोचला, त्याचा अभिमान आमच्यासारख्या सगळ्या पैलवान क्षेत्राला निश्चितपणे पाहायला मिळण्याचं काम होत आहे. कारण आता कोणी जरी कदाचित कुठून चाललं ते म्हणतात अण्णा आम्ही एका तालमीतच खेळत होतो, हे म्हणले आमच्या एका तालमीतच व्यायाम करीत होतो, याची ह्या गोष्टीचा त्याच्यासारखा दुसरा आनंद नाही. राजकारणामध्ये बऱ्याच काही गोष्टी मिळत असतात, सामाजिक कामामध्ये बऱ्याच काही गोष्टी मिळतात. या क्षेत्रामध्ये मला असं वाटतं याच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला ऊर्जा तयार करण्याचं काम होत आहे. आज जर कदाचित अण्णांच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर कधी मी आता अनेक वेळाला मीडियाच्या माध्यमातून पाहतो, जवळून पाहतो, कधी आपण पाहिलं चेहऱ्यावर कधी टेन्शन पाहायला मिळण्याचं काम होत नाही. केवळ व्यायाम केल्यामुळं त्याचा ह्या गोष्टीचा फायदा होण्याचं काम होत आहे. आणि ते आज आपण पाहतो का जरी केंद्रामध्ये मंत्री जरी झाले तर ते जमिनीवर येतं, ते जमीन सोडून मात्र अजून कुठल्या प्रकारच्या बाजूला गेलेले नाही. आणि अशाच पद्धतीचं काम करावं ही अपेक्षा करतो. आणि तुमच्यासारखे पहिलं आता आमचं तर काय रिटायरमेंट आलेलो आहे, मी तर कालच निवडणुकीमध्ये सांगितलंय, आता ही माझी शेवटची निवडणूक आहे. राजकारणामध्ये कधी कधी काही म्हणावं लागतं, काही आपल्याला माहिती आहे का सहानुभूती मिळवण्यासाठी कधी कधी डावपेच सुद्धा करावं लागते. आणि पैलवान मात्र डावपेचाला फार पक्के असतील. त्याचं कारण सांगतो, हे नेहमी तेल लावलेले पैलवान असतील, कुठं आपल्याला कुठून निघून येते आणि कधी कोणावर डाव टाकतील याचं काही सांगू शकत नाही. ते जरी कदाचित एखाद्या माणसाचं शिक्षण कमी असलं परंतु पैलवानकी क्षेत्रामध्ये जर आपण काम केलं, आता माझ्यासारखं तर अण्णा मी 10-11वी शिकलेलो आहे, माझं काही फार काही शिक्षण नाही. आणि हे सगळे जिल्ह्यातले कारखानदार मोठमोठे प्रस्थापित मंडळी आणि त्यांच्याबरोबर संघर्ष करणं आणि राजकारण करणं एवढं काही सोपं नाही. परंतु आपल्याला पैलवानकी कामाला आली, आपले जे काही कुस्तीचे डाव कामाला आले आणि त्या डावामध्येच आपण यशस्वी होण्याचं काम 100% झालं, एवढंच या निमित्ताने सांगतो. ना आपण या कार्यक्रमासाठी आला त्याबद्दल अहिल्यानगरच्या वतीने, सगळ्या पैलवानाच्या वतीने मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि आमचे पैलवान आल्यानंतर त्यांना आपण माहिती का भेटल्यानंतर थोडंसं का त्याच्याकडे आधी दंडाकडे पहा, त्याच्याकडे कानाकडे पहा आणि त्याला थोडंसं प्रोत्साहन जर दिलं तर अजून त्यांची ऊर्जा तयार होईल. कारण हे पैलवान बसलेले आहेत, हे जरी काहींचे 50 वय, 60 वय, 70 वर्ष जरी झालं असेल तर त्यांना 100 वर्षापर्यंत जाण्याची ऊर्जा नक्की निश्चितपणे तयार होईल ही अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. आणि आपण आल्याबद्दल आपल्यालाही धन्यवाद देतो. मला बोलवलं, निमंत्रित केलं त्याबद्दल आपल्याला सगळ्याला, आपले स्वागत अध्यक्ष असतील, त्यांची सगळी समिती असेल, कमिटी असेल, त्यांना सगळ्याला मनापासून आभार मानतो. आणि आमच्यावर काही जबाबदारी जर पैसे आर्थिक सोडून, आणि आर्थिकाचे काय आपल्याला तुम्हाला काय आवश्यकता लागणार नाही, आणि आर्थिकला मी गरीब आहे, आजही मला देणं फार मोठ्या प्रमाणामध्ये राहिलेलं आहे, ते सोडून काही सहकार्य लागत असेल ते सहकार्य करण्याचं काम 100% करू एवढीच अपेक्षा करतो. आणि आपल्याला सगळ्याला जे आता कुस्त्याच्या स्पर्धा आयोजित करतात त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद कर्डिले साहेब. यानंतर अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ अहिल्यानगर यांनी आयोजित केलेल्या या स्पर्धेच्या निमित्ताने मातीपूजन सोहळ्यात मी विनंती करणार आहे महाराष्ट्र.